नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बालदिनाबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाल दिन भाषण. नमस्कार सर्वांना. 14 नोव्हेंबर हा दिवस भारतामध्ये बाल दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुलं खूप आवडायची म्हणून सगळेजण त्यांना चाचा नेहरू म्हणायचे. ते नेहमी म्हणायचे, आजची मुलं म्हणजे उद्याचं भारताचं भविष्य. नेहरूजींना वाटायचं की प्रत्येक मुलाला शिक्षण आणि प्रेम मिळालंच पाहिजे. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसा दिवशी बालदिन साजरा केला जातो. या दिवशी शाळांमध्ये खेळ, गाणी, नाटक आणि विविध उपक्रम घेतले जातात. बालदिन म्हणजे मुलांमधील आनंद, निरागसता आणि स्वप्नांची कदर करणारा दिवस. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.